हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. काल आपला पालखी सोहळ्याचा व्हिडिओ बघितलात तुम्ही. आज दुसरा दिवस आहे. सकाळची आंघोळ वगैरे, चहा वगैरे झाली आहे. आज संध्याकाळी निघायचं आहे आपल्याला मुंबईला जायला. संध्याकाळपर्यंत वेळ आहे, तोपर्यंत बघू थोडं गाव वगैरे फिरून घेऊ. सगळ्यांच्या आंघोळी होत आहेत, मग जाऊ जरा एक फेरफटका मारून येऊया. चला, सगळ्यांना शुभ सकाळ.
लांजाला नाही भेटणार, याला नाही भेटणार, नाही भेटण्याची काय हरकत नाही.
तिला घ्यायला ते घेऊन दे, दे तिला.
हां, नाही.
ते
पोरीला न्यायचं आहे बोललं म्हणून आपल्या द्यायचं आम्हाला.
हम्म.
हा घ्यायचा नाही तर कोण आहे घेत होता.
तो आमचे जुने, आम्ही घेतो तुझ्याकडनं.
ते जास्त हे करत बसते.
नाही जास्त करत राहिलो.
नाही हा.
ऐकलं, जास्त करत राहिलोच नाही.
आता आता आमची जमीन एवढी उकरून टाकलीस का ते ठोकून ठोकून.
तुम्ही ना आता तुम्हाला तर असं बारीक करत पण नाही राहणार मी तुमच्या वेटाला. आले गेले तर इतका टाइम तेव्हा अख्खा गाव फिरले असत्या.
उगाच आम्हाला.
हो.
ठेव.
अहो, तुम्ही आम्हाला चांगलं देता म्हणून आम्ही तुमच्याकडेच घेतो ना.
म्हणूनच सांगतोय ना.
मग.
मी 50चे घेतले आज.
थांब, ते घेऊया ना, फिश घ्यायचं ना.
घेतोय.
घेतले. 50चे दिले ना.
घेतलेस ना?
तुला खायचंय ना, घे.
हा, घे घे.
खुशीत राहा. खा.
मजेत मजेत राहा.
हा, 50च घ्यायचे, देते ते आपल्याला.
नानी, हा घेऊन जाऊया घरी.
गळ्यात टाकूया.
कुठे? हा, कुठे? चला, थांब, जाऊया ते बा आजी.
तेच बापू.
काका चाललेत घरी. काकांची MAT आहे.
जेवढी गर्दी जाताना अडचण, तेवढी येताना अडचण.
ते तर आहे. काकांची TVS आहे, सुपर डिलक्स.
हा हा.
काका चालले. काका आता जाणार आरगावला. हा, ये ना.
बाप्पा.
चला, टाटा करा बाबाला. Bye bye.
Bye bye.
काय करा.
हमारी
अम्माली
हा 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 हा, या या.
सांभाळून जावा.
हा जरूर.
हो, मे मध्ये येतो आम्ही.
हा या.
कशावर? गाडीवर बसायचं नंतर ना बाबांना सोडायला.
नाही तर परत थंड झाली, परत त्यांना तेवढं
बाई मी येऊ? ए बाबू मी येऊ?
बाबांना बोल चला, चला बोल चला.
नको नाही.
खाऊ खाती तिथं.
कुठे चालली तू? इकडे बघ, कुठे चालली?
गाडीवर हात
कुठे चालली? अम्मा नाही काय करत का?
नाही करत, चालते.
काय नाही करत. तू सांग मला, तू कुठे चालली
हा ते नाही सांग धरायला.
फिरायला? कुठे? दुकानात.
दुकान. मी छोटीशी भाजीवाली.
छान छान छान.
आबा पवा.
नीट घाल.
बाबा असं नाही यायचं.
सोड. चला.
कुठे?
तो काय वर दुकान. दुकानात दुकानात.
हो, दुकान आहे.
हा बा तिकडे दुकान.
दुकान आहे.
हा हा दुकान.
हा दुकान आहे.
शुभ दुकानात खाऊ घेणार.
हा दादा
हा आता उतर.
पानोला.
काय पानेवाला?
पानोला नाही यायचं.
काय पानेवाला?
पाव किलो साबुदाणे कसे? पाव किलो साबुदाणे.
ए ही कोण आहे तुझी? आणि बेस्ट फ्रेंड आहे.
काय पाहिजे सांग.
आणि मॅगी आहे का पाचवाली? कडक नाही.
काय पाहिजे?
कडक नाही आहे.
एकदम नरम आहे.
थंड आहेत पण.
पूर्ण नरम आहे.
दुसरी कडक नाही आहे कुठली? ती घे ना कडक.
काय? हा
ती द्या मग चार.
ते बघ येते दादा, थांब. तुला काय पाहिजे? खाऊ काय पाहिजे?
बोल चल, कुरकुरे बिरकुरे कुठलं पाहिजे?
टमाटर.
टमाटर घेतला.
लस्सी नाही.
थंडा घेते.
हा घेऊ का?
हा जिरा.
ए बाबा गेले करण.
गाडीवरून गेले, बाईकवाल्यावरून.
हे तीन घेतले आणि तो वेफर.
हा रोड तर मला पण एक्झॅक्ट नाही माहिती. इकडून लेफ्ट लांजाला जातोय. हा इकडे कोरले फाटा वगैरे तिकडे जातो सरळ.
कुठे?
दुकानावर शॉपिंग झाले. शुभू काय खाते? शुभूने बघ, शुभूने काय घेतलं? खाऊ पेप्सी. शानी आहे पेप्सी. अंबानीशी केले ना.
मुंबईला कशी शिमला मिरची आणि अख्खे लागतात.
इकडून जाते. फूल.
आहे रे कलिंगड व्यवस्थित आहे.
चांगलं आहे.
व्यवस्थित आहे एकदम. असेच काप टाकतो काय मोठे मोठे जरा.
बाबा कोरल्यात गेले.
कशाला?
चिकन.
इथे नाही भेटलं खाली?
अख्खी कोंबडी.
इकडे खालच्याकडे. हा, त्याच्या आईला ते पण ते जाडी कोंबडी असते साली. बड.
3-4 किलोची.
हट, ती कोंबडी ठेवतो का तो भोसडीचा त्याला काय का धंदा. ते धूर बनवतात रे मुंबईकर आले की नखरे चालू होतात त्यांचे. आई फड येते.
नाही कापून देत नाही तो मग.
आणि कापून पण देत नाही.
नाही देत कापून ना, नाही तर मग आणलं असतं 200. आता ते आणणार आहेत तिथने कोरल्यात जायला लागलं त्यांना. ती पण बसने नाही गेले.
मग?
एकाला थांबवलं आणि जात होता कोरल्यात.
बाईक.
हा, मग बरोबर आहे.
बाईक बस नाही आता.
चालतंय ते. ते काय येताना पण तसंच भेटेल कोणत्या रिक्षावाला.
कोरल्यात भेटतील त्यांना, नाही तर मग रिक्षा करतील.
हे घे बाय, तुम्ही घ्या उचला हे मोठे मोठे काय ते, म्हणजे ते एक जागा भेटेल कापायला. एक रावा एक एक ठेवून देऊया पाणी कपडा मारून.
हा आतमध्ये देऊन ये.
दे त्यांना आतमध्ये.
कुठली पान येते.
कसं आहे?
गोड आहे.
गोड आहे. हा, आणि गोड गोड आहे, चांगलं आहे ना, मस्त आहे ना?
नको.
नको झालं ते, नको खायला.
आयला.
चला.
म्हणजे आपल्या काय घरी करायला नको, काय
किती लाजतोय तो.
भांडे घासायला नको, काय नको.
दुपारचं जेवण वगैरे झालंय, निघायची तयारी सुरू आहे.
क्रीम काय बोलते माहिती? हो काय हो, ती लोक आले तर साखरच नाही आपल्याकडे असं आम्ही ऐकलेलं आहे. आयला मग तो लाजेने बोलेल साखर नाही यांच्याकडे ठेवली इकडे, मग आपण आणून दे.
चला, सामान वगैरे पॅक झालंय, सामान सगळं पॅक झालंय, निघायचं आहे.
काय
4ची की 3:45ची गाडी आहे.
ते टिकली होती नाही कपाळाला.
लांजावरून आपली 6ची गाडी आहे. लालपरीने जायचं आहे मुंबईला. चला, पालखीचा वगैरे सोहळा संपला, आता तर मुंबईची वाट धरायची. चला, थोड्या वेळात निघूया, मग भेटूया. चला, निघालोत मुंबईला. गाडी बघूया किती वेळात येते. स्टॉपवर जायचं आहे. तिकडे अर्धी लोक आहेत. काय आलं? काय? हा फोन त्याच्यातच ठेवला होता. फायनली गाडी लागले लांजा बोरवली. शुभ्रा, शुभ्रा इकडे. शुभ्रा हाय. शुभ्रा तिकडे बसले मागे. गाडी खाली आहे तशी, पूर्ण गाडी खाली आहे. गाडी लागते रोजच लेट, रोज लेट होतं गाडीला.
कंडक्टरच्या तिथे बॅगा ठेवल्या असत्या ना की तिथं, पण त्यांना पाय चढायला भेटणार नाही ना.
हा,
त्याला होईल काढत.
किती वाजता सुटते बघूया.
चिकलून बिकलून असतात काय लोक.
7:30, 7:30 झाले. 7:30ला, 7:45पर्यंत सुटेल, सुटायला पाहिजे. गेल्या वेळेला पण उशिराच होती, बाबा आले होते तेव्हा पण उशिराच होती गाडी.
ए बाबा, आधी लेट झाल्या, चला काय ती घेऊन.
चला, गाडी सुटेल. चला, आपण पण हा व्हिडिओ इथेच संपवूया. हां, जाईल. व्हिडिओ इथेच संपवूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ पुन्हा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत tata, take care, bye bye, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, बाय बाय.